दिला, परंतु आज ते शब्द विसरलेले आहेत. तर पुढच्या काळामध्ये आपण एकत्र येऊन उद्यापासून जे आंदोलन इथं उभं राहतंय, कारण पंढरपूर तालुक्यामध्ये आंदोलन सुरुवात झाली, परंतु आपण नंतरच्या काळामध्ये वारकरी आपले दैवत असणाऱ्या विठ्ठलाला येतात म्हणून आपण हे आंदोलन पुढे ढकललं होतं. हे आंदोलन आजपासून आपण चालू करतोय. तर उद्यापासून प्रत्येक गावातील लोकांनी हजर राहून या आंदोलनामध्ये सक्रिय पाठिंबा द्यावा एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे बघताय काय? सामील व्हा. अरे बघताय काय? सामील व्हा. बघताय काय? सामील व्हा. माझी बांधवांना विनंती आहे, तिथं बसा सगळी जण, आपण इथं रस्त्यावर या, जे आमचं बरोबर असेल त्यांना असं वाटतंय त्यांनी, हे सगळं समाज बांधवासाठी आहे. सकल मराठा क्रांती मोर्चाचा विजय असो. सकल मराठा क्रांती मोर्चाचा विजय असो. सकल मराठा क्रांती मोर्चाचा विजय असो. अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. कुणाच्या नाही रे, कुणाच्या? अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही चंदूच्या बापाचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही चंदूच्या बापाचं. अरे कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. हम सब एक है. तुम्ही पण आहे बरं का आमच्यात. हम सब एक है. हम सब एक है. तुम्ही जरी आमच्यात नाही आला तरी हम सब एक है. हम सब एक है. हम सब एक है. एक जण आला. हम सब एक है. हम सब एक है. सकल मराठा क्रांती मोर्चाचा विजय असो. सकल मराठा क्रांती मोर्चाचा विजय असो. सकल मराठा क्रांती मोर्चाचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजर्षी शाहू महाराजांचा विजय असो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो. लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. राजमाता अहिल्या
धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, आपले कोळी बांधव असतील, मराठा समाज असेल, आज सत्तेमध्ये येताना त्या सगळ्या समाजाच्या मेन मेन नेत्यांना घेऊन त्या मोदी सरकारनं आश्वासन दिलं की तुम्हाला आरक्षण देऊ, तुमच्या शेतीमालाला हमी भाव देऊ, तरुणांना रोजगार देऊ, परंतु अद्याप एकही यांनी शब्द पाळला नाही. त्याच्यामुळे या समाजाच्या भावना दुखवल्या आणि हा समाज आता रस्त्यावरती आलाय. समाज रस्त्यावरती येत असताना कुठं एक काडी पडली तर आवाज येईल अशा पद्धतीचं शांततेचं मोर्चे या महाराष्ट्रामध्ये निघलं. असं जगामध्ये सुद्धा कुठं मोर्चे निघाल नाही तर इतकी शिस्त, एवढं चांगलं मोर्चे कुठेही निघाल नाही तर याचं एका गणेश बुकामध्ये नोंद होईल अशा पद्धतीचं मोर्चे निघालं. परंतु या शासनाला याची दखल घेतली नाही.
आणि उलट मोर्चे करणाऱ्याच्या विरोधात या इथल्या सरकारमध्ये असणाऱ्या मुख्यमंत्र्यानं किंवा राज्याच्या सहकार मंत्री असेल, या अनेक मंत्र्यांनी उलट या समाजाच्या भावना दुखवल्या आणि उलट सुलट आमच्याकड मोठी एक झेड सुरक्षा आहे, मी येऊ शकतो अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यामुळं समाज पेटला गेला.